नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपल्याला अगदी हिवाळ्यामध्ये जेव्हा ताज्या भाज्या येतात त्यापासून आपल्याला भन्नाट असा पदार्थ बनवायचा आहे, जे की लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणार आहे. चला तर वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी आपण काही भाज्या घेतल्या, त्यामधलीच आपण ह्या ठिकाणी गोबी घेतलेली आहे आणि थोडंसं आपल्या लहान आकारात कट करून घ्यायचं आहे. जसं की मी गोबी कट करून घेते तसंच मी सर्व भाज्या ह्या ठिकाणी कट करून घेणार आहे. आता ह्या ठिकाणी सर्व भाज्या कट करून झालेल्या आहेत. बटाट्याची साल काढून कट करून पाण्यात टाकून घेतलेला आहे आणि सर्व भाज्या आपण छान कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला पाहताच लक्षात येत असेल ह्या ठिकाणी आपण किती भाज्या घेतलेल्या आहेत. ह्या ठिकाणी आपण गोबी घेतलेली आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, बीट घेतलेला आहे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलू घेतलेला आहे, त्यावरची आपण साल काढून कट करून घेतलेला आहे. आता सर्व पदार्थ आपण कुकरमध्ये टाकून देणार आहोत. आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ह्या ठिकाणी मी अर्धी वाटी इतके हिरवे वाटाणे 1-2 तासापूर्वी भिजत ठेवलेले होते, ते सुद्धा आपल्याला हे आता कुकरमध्ये टाकून द्यायचे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे पण खूप भन्नाट आहे, नक्की ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी वाटाणे सुद्धा आपण पाणी काढून टाकून घेतले. स्वच्छ आपल्याला 2 वेळेस पाणी टाकून धुवून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी धुवून झालेला आहे. भाज्या बुडतील इतकंच आपल्याला पाणी टाकून कुकरला आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी आपण टोपण लावून गॅसवरती ठेवलेला आहे. आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. अगदी छान आपल्या भाज्या वाफरल्या आहेत, मस्त शिजलेल्या सुद्धा आहेत. आता ह्यामधलं पाणी आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे आणि जे भाज्या आहेत त्या आपल्याला थोडंसं चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. आता पाणी आपल्याला जे निघालेलं आहे ते आपल्याला वेस्ट करायचं नाही, पाणी आपल्याला असंच साईडला ठेवायचं आहे, नंतर आपल्याला ह्या पाण्याचा उपयोग करायचा आहे. आता छान आपण थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. मॅशरने आपण अगदीच छान रगडा टाईप करून घेणार आहोत. भाज्या छान शिजलेल्या असल्यामुळे खूप लवकर मॅश होतात. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. 4 ते 5 चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे, थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहेत, बटर टाकलं तरी चालते. 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे, 1 पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे, 1 चमचा इतका आपण पावभाजी मसाला टाकलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. थोडंसं आपण घरी जो बनवतो तो गरम मसाला टाकलेला आहे, नाही टाकला तरी चालतो पण टेस्ट अगदी छान येते, नक्की टाका. आता सर्व मसाले मिक्स करून घेतलेले आहेत आणि जे आपण व्यवस्थित रगडा करून घेतलेला आहे तो टाकून द्यायचा आहे आणि 2 मिनिटाकरता मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि जे आपण साईडला पाणी काढून ठेवलं होतं ते आपल्याला ॲडजस्ट करत कन्सिस्टन्सी पाहून आपल्याला पाणी थोडं थोडं टाकायचं आहे. जर तुम्हाला जास्त लिक्विड टाईप पाहिजे असेल तर जास्त टाकलं तरी चालते. आता ह्या ठिकाणी 1 वाटी इतकं मी पाणी टाकलेलं आहे, जास्तीचं सुद्धा टाकलेलं नाही.
एक 10 मिनिटाकरता आपल्याला भाजी ही छान लहान गॅस करून शिजत ठेवायचं आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे, वरतून ताजी अशा भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता 10 मिनिटाकरता आपल्याला अगदी गॅस मीडियम ठेवून आपल्याला छान ही भाजी शिजवून घ्यायचं आहे. शिजवून घेतल्यामुळे टेस्ट पण छान येते आणि रंग पण अगदी मार्केटसारखा रंग येतो. जसं की मार्केटमध्ये आपण पावभाजी खातो त्या पद्धतीनं घरीच आपण ही भाजी बनवलेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये झटपट भाजीचा रंगसुद्धा तुम्ही शिजल्यानंतर पाहू शकता, अगदी छान घट्टसर आणि कलरसुद्धा मस्त आलेला आहे. आता आपल्याला पाव काढून घ्यायचे आहेत. पाव आणलेले आहेत. भाजी छान शिजून तयार झालेली आहे. गॅस बंद करायचे. आता ह्या ठिकाणी पाव घेतलेले आहेत. जर आपल्या मार्केटसारखेच पाव बनवायचे असतील तर मधोमध आपल्याला कट करून घ्यायचे आणि गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे. थोडंसं 1 चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. बटर टाकलं तरी चालते. थोडासा पावभाजी मसाला टाकायचा आहे. थोडीशी लहान आकारात कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायचं आहे आणि वरून जे आपण पाव कट करून घेतले ते थोडंसं ठेवून भुरभुरून आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. अगदी मस्त मार्केट स्टाईल आपली पावभाजी बनवून तयार झालेली आहे. आता मला तर वाट पाहण्याची गरज नाही, अगदी लगेच मी खायला बसणार आहे. तुम्हीसुद्धा एक वेळेस नक्की ट्राय करून पहा आणि केल्यानंतर टेस्ट कशी झाली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पाव तर छान भाजून झालेले आहेत. आता प्लेटमध्ये लावून घेणार आहे. सुरुवातीला आपण भाजी जी बनवली ती भाजी लावून घ्यायचं आहे, नंतर पाव लावून घेणार आहे. सोबत खाण्यासाठी लहान आकारात मी कांदा थोडासा कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा लावून घेणार आहे. आणि थोडीशी लहान आकारातली पात घेतली आहे, ती सुद्धा लावून घ्यायचं आहे. लिंबूशिवाय तर पावभाजी खायला मजाच नाही, त्यामुळे थोडासा लिंबूसुद्धा कट करून घेतलेला आहे. अगदी मस्त आपलं पावभाजीचं प्लेट तयार झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा पाहताच खाण्याची इच्छा होत असेल. अगदी मस्त घरभर असा वास पसरलेला आहे पावभाजीचा. अगदी छान भन्नाट चवीची पावभाजी बनवून तयार झालेली आहे. आता एक घास खाऊन मी टेस्ट करून पाहते की पावभाजी कशी झाली आहे आणि तुम्हाला लगेच सांगेन. मार्केटपेक्षा सुद्धा घरीच पावभाजी अगदी छान होते. कमी साहित्यामध्ये पसारा न मांडता एकाच वेळेस आपण शिजवून घेतलेला आहे. अगदी छान ही भाजी बनवून तयार झालेली आहे. टेस्ट तर अप्रतिम आलेली आहे. एक घास खाल तर सुद्धा दुसरा घास लगेच खाऊ वाटणारी भाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.